आज उपरवाही या गावी अ, ताईंना भेट भेटण्याकरता आलो होतो. सगळ्यात मुख्य म्हणजे आम्ही राजकारण करण्याकरता आलो नाही. जिथेही समाजामध्ये अन्याय होताना दिसतो तिथे एक पक्ष म्हणून म्हणा किंवा वैयक्तिक आमची जबाबदारी म्हणून समाजाप्रती आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. अ, ताईंवर जो अन्याय झाला, ताईंच्या मुलांवर झाला, ताईंच्या पतींवर झाला, हा अन्याय पोलीस प्रशासनाद्वारे करण्यात आलेला आहे आणि पोलीस प्रशासन ह्याबाबत ताईंची तक्रार घेण्यास तयार नाही आहे. सर्वप्रथम तर ती तक्रार त्यांनी स्वीकारावी याकरता आम्ही आता प्रयत्न करणार आहोत. आणि त्यानंतर अ, माननीय आय जी साहेब नागपूर यांच्याशी माझा ह्या विषयावर बोलणं झालेलं आहे. त्यांनी मंगळवार किंवा बुधवारी वेळ देणार आहेत, ते सोमवारी आम्हाला सांगतील. त्यानंतर ताईंना आम्ही तिथे घेऊन जाऊन ही सर्व व्यथा मांडून यांच्यावर चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी आम्ही आय जी साहेबांकडे करणार आहोत.